श्री स्वामी समर्थ फॅमिली, आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग बटाट्याची रश्श्यातली भाजी. आता ही भाजी भरलं वांग्यासाठी एक ऑप्शन असू शकतो, म्हणजे इझी वेने आपण ही रेसिपी कशी करू शकतो तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे कळेल. तर चला बघूया ही रसरशीत वांगी बटाट्याची भाजी कशी करायची. तर साधारण 3-4 बटाटे मी घेतलेत आणि 3-4 वांगी घेतली आहेत आणि 2 भागात ते मी कट करून घेतलेत आणि पाण्यात टाकून घेतलेत जेणेकरून ते काळे नाही पडणार. तर ह्याच्यासाठी जे वाटण करावं लागतं ना, ह्याच्यासाठी मी घेतलं 1 वाटी नारळ, मग घरामध्ये जेवढे पण मसाले आहेत ते मसाले घ्यायचे, पण त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला हा नक्की घ्यायचा आहे. मग जिरं मोहरी मी घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतला आहे, हिंग, आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीरीचे जे कोवळे दांडे असतात ना ते पण मी कापून घेतलेत. खूप छान लागतात ते जर जेव्हा आपण तेलावर ते परततो. कांदा आणि मिरची कापून घेतली आहे छान आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, दाण्याचा कूट पण घेतला आहे. तर आता हे जे सगळे पदार्थ आहेत ना ते आपण रॉच एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळे मसाले, गूळ, मीठ आणि टोमॅटो, कांदा, हिरवी कोथिंबीर जी कापून घेतली आहे ती, दाण्याचा कूट, हे आपण सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट पण टाकली आहे आणि ते व्यवस्थित छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका कढईत आपण तेल तापवून घेऊया आणि ते तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकूया, कढीपत्ता आणि हिरव्या कोथिंबीरीचे जे कोवळे देठ होते ना ते देठ, हिंग आणि हळद हे टाकून आपण त्याच्यामध्ये जी वांगी आणि बटाटे कापून ठेवले होते, पाण्यामध्ये जे ठेवले होते ते टाकून छान 1 ते 2 मिनटं आपण ही भाजी छान परतून घेऊया. आता 2 ते 3 मिनटं वांगी बटाट्याला छान वाफ दिल्यानंतर आपण जे वाटण, कच्चं वाटण जे बनवून ठेवलं होतं कांदा आणि टोमॅटो आणि खोबऱ्याचं, ते आता छान ह्याच्यावरती पसरवून घेऊया. ते आतमध्ये जिरायला द्यायचं नाही किंवा ते मिक्स करायचं नाही आहे. ते जे आपण परतलेले बटाटे आणि वांगी आहेत त्याच्यावरती ते छान असं लावून घेऊया आणि काहीही वेस्ट जाता कामा नये, त्यामुळे ज्याच्यामध्ये आपण वाटण बनवलं होतं त्याच भांड्यातलं थोडंसं पाणी विझळून ते आपण ह्याच्यावर टाकून वरती झाकण मारून 2 मिनटं फास्ट गॅसवरती जरा वाफ काढूया. ही वाफ काढून झाली की परत त्याच ताटावरती पाणी ठेवून हे गरम पाणी झालं की परत आपण ते त्या भाजीमध्ये मिक्स करणार आहोत.
हे ताटावरचं गरम झालेलं पाणी आपण भाजीत मिक्स करून घेणार आहोत. परत झाकण मारणार आहोत आणि 5 मिनटं मंद आचेवरती ही भाजी शिजू देणार आहोत. आता 5 मिनिटांनंतर जेव्हा आपण हे झाकण साईडला घेऊ त्यावेळेस तुम्हाला दिसेल की जे मसाले आणि जे वाटण होतं ते किती छान आता त्यांनी रंग पकडला आहे आणि ते छान शिजून आलेत. ज्यावेळेस आपण वाटण टाकलं होतं तेव्हापासून आपण ती भाजी मिक्स केली नव्हती. आता ती आपण पलित्याने किंवा कालथ्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि परत झाकण मारून मंद आचेवरतीच एक 2 ते 3 मिनटं परत ही भाजी शिजू द्यायची आहे. 2-3 मिनटं वाफ काढल्यानंतर झाकण आपण परत बाजूला करून आता बघून घ्यायचं आहे की भाजी शिजली आहे की नाही. तर त्यामुळे आता बघा मी बटाटा इथे तोडून बघते की तो शिजला आहे की नाही आणि बटाटा शिजला म्हणजे वांगं शिजलंच असणार. तर बटाटा इथे व्यवस्थित शिजला आहे म्हणजे भाजी आता झाली आहे. तर ती एका छान भांड्यात काढून आपण हिरव्यागार कोथिंबीरीने गार्निशिंग करूया. तर अशा प्रकारे भरली वांगीसाठी एक सोपा ऑप्शन असलेली वांगी बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. तर हिरवीगार कोथिंबीर टाकून आपण ही सर्व करूया. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला मुळीच विसरू नका. कमेंटमध्ये तुमचे अभिप्राय कळवा आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझं पेज नक्की सबस्क्राईब करा. Thank you.